तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केलेले विकास काम येणार अभिजित पाटील यांच्या कामी. पंढरपूर तालुक्यातील त्या 42 गावातील मतदार ठरवणार आगामी माढा विधानसभा मतदारसंघाचा आमदार. माढा विधानसभा मतदारसंघात अभिजित आबा पाटील यांनी घेतली मोठी प्रचारात आघाडी. ऊस दर, ऊस काटा वजन व साखर कारखानदारी वरच होणार आगामी माढा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक. जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येत असताना संपूर्ण माढा विधानसभा मतदारसंघ जास्तीत जास्त चर्चेत येत आहे. या मतदारसंघाची लोकसभेची निवडणूक ही संपूर्ण देशात गाजली गेली. आता माढा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मोठी चुरशीची होणार आहे, कारण की या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त ऊसाचा पट्टा असून या मतदारसंघात पंढरपूर तालुक्यात 2 कारखाने तर माढा तालुक्यात टेंभुर्णीजवळ विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचा विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना, याचबरोबर महाळुंग गणातील श्रीपूर येथे पांडुरंग सहकारी साखर कारखाना असल्यामुळे या भागात मोठी साखर कारखानदारी आहे. याचाच फायदा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन उद्योगपती अभिजित आबा पाटील यांना होणार असून 2 वर्षांपूर्वी झालेल्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये त्यांनी घवघवीत यश मिळवले होते. त्यांना सर्व सभासद शेतकऱ्यांनी भरघोस मतांनी निवडून दिल्यामुळे व पंढरपूर तालुक्यातील 42 गावांमध्ये मोठे राजकीय वलय अभिजित पाटील यांचे असल्यामुळे अभिजित पाटील यांना मोठा फायदा या गावातून मिळणार आहे. प्रत्येक गावाच्या संख्येनुसार मतविभागणी केली तर अभिजित पाटील यांना त्या 42 गावातून मोठे मताधिक्य मिळू शकते. याचबरोबर या मतदारसंघात ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे व प्रतिस्पर्धी दोन्ही उमेदवार हे साखर कारखानदार असल्यामुळे याचा निश्चितच उपयोग ही साखर कारखानदार घेणार असून पण वजन काटा कामगारांच्या पगारी व सर्व सभासद शेतकऱ्यांना देण्यात येणारी ऊसाची बिले व 2 हंगामांमध्ये व्यवस्थित करून दाखवलेला गाळप हंगाम यामुळे पंढरपूर तालुक्यातील त्या 42 गावाबरोबरच माढा तालुक्यातील त्या 79 गावांमध्ये अभिजित पाटीलच आमदार होणार व माढा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणार अशी चर्चा मोठ्या प्रमाणात त्यांच्या सर्व समर्थक कार्यकर्त्यांतून दिसून येत आहे. 30 वर्षे व त्याहून अधिक काळ विधानसभा मतदारसंघाची आमदारकी ही निमगावच्या शिंदे कुटुंबाकडे असून आता त्यांचे मक्तेदारी बास, आम्ही आमची कामे करणाऱ्या व आमचे प्रश्न सोडवणाऱ्या उमेदवाराला मत देऊन निवडून आणणार असल्याचे परखड मत या भागातील मतदार राजा व्यक्त करत असून अभिजित आबा पाटील यांच्यासारख्या नवतरुण युवकाने मागे न हटता माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी, आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असे माढा विधानसभा मतदारसंघातील त्या 79 गावातील कार्यकर्त्यांमधून सांगितले जात आहे. यामुळे अभिजित आबा पाटील यांचे पारडे जवळजवळ या मतदारसंघात जड झाले असून अभिजित आबा पाटील यांनी खेळ पैठणीचा व कुस्तीच्या माध्यमातून या मतदारसंघात प्रचारांमध्ये मोठी आघाडी घेतली आहे. अभिजित आबा पाटील यांच्या संपर्क दौऱ्यामुळे व कार्यक्रमामुळे शिंदे पिता पुत्रांमध्ये आता मोठी धडकी भरली असून त्यांनीही त्यांच्याच मतदारसंघातील पण पंढरपूर तालुक्यातील गावभेट दौरे सुरू केले आहेत.